झणझणीत झुणका भाकरीसोबत आवडीने खाल्ला जातो. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण झणझणीत झुणका कसा बनवायचा ते पाहिले. आज आपण यासोबत खाल्ली जाणारी JwarichiBhakri कशी बनवायची ते पाहणार आहोत. ज्वारीच्या भाकरीचे पीठ हे ग्लुटेन फ्री असते, त्यामुळे ज्या लोकांना वजन कमी करायचं आहे त्यांनी आहारात ज्वारीच्या भाकरीचा समावेश जरूर करावा. तसेच लहान मुले आवडीने खातील अशी ज्वारीच्या भाकरीची भरली भाकरी कशी बनवायची ते देखील पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी स्मिता. माझ्या Smita's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. JwarichiBhakri करण्यासाठी मी येथे परातीमध्ये एका भाकरीपुरते पीठ घेतले आहे. भाकरी करताना सर्व पीठ एकदम न मळता एकेका भाकरीचं पीठ मळून घेऊनच भाकरी करावी लागते. आता या पिठामध्ये थोडे थोडे करून पाणी टाकून हे पीठ मळून घेऊ. ज्वारीचे पीठ जास्त दिवसाचे असेल तर ते मळताना गरम पाण्याचा वापर करावा, त्यामुळे पिठाला चिकटपणा येतो व भाकरी न तुटता व्यवस्थित थापता येते. ज्वारीचं पीठ ताजं असेल तर भाकरी न मोडता चांगली होते. हे पीठ मळताना हाताच्या या भागाचा वापर करून ते अशा पद्धतीने मळून घ्यायचे आहे. त्यानंतर हा पिठाचा उंडा हातावर घेऊन अशा प्रकारे गोल करून घ्यायचा आहे. येथे मी पोळपाटावरती थोडेसे पीठ टाकून घेतले आहे. ही भाकरी थापताना ती पोळपाटाला चिकटू नये म्हणून हे थोडेसे पीठ मी पोळपाटावरती टाकून घेतले आहे. आता पिठाचा उंडा पोळपाटावरती एका हाताने थापत थापत एकाच दिशेने गोलाकार फिरवत भाकरी थापून घ्यायची आहे. भाकरी थापताना हाताला थोडेसे कोरडे पीठ लावून घ्यायचे आहे. भाकरी थापताना डावा हात भाकरीच्या कडेला लावावा व उजव्या हाताने ती थापून घ्यावी. भाकरी करताना डाव्या हाताच्या करंगळीने ती प्रेस करावी, त्यामुळे भाकरीच्या किनारीला चिरा पडत नाही. सुरुवातीला एका हाताने, नंतर दोन्ही हाताला कोरडे पीठ लावून अशा प्रकारे भाकरी थापून घ्यायची आहे. तुम्ही अशा प्रकारे परातीत देखील भाकरी थापू शकता, परंतु परातीत थापलेल्या भाकरीच्या तुलनेत पोळपाटावरील थापलेली भाकरी पटकन उचलून तव्यावरती टाकता येते. भाकरी थापून झाली आहे. आता ही पोळपाटावरची भाकरी उचलताना ती आधी एका हातावरती घेऊन लगेचच दुसरा हात लावून उचलून पिठाकडची बाजू वर करून तापलेल्या तव्यावरती टाकावी. गॅसची फ्लेम लो करून भाकरीच्या वरील बाजूस पाण्याचा हात फिरवून घेऊ. भाकरीवर फिरवलेले पाणी जास्त सुकले तर भाकरीला भेगा पडतात व या उलट हे पाणी जास्त तसंच राहिलं तर भाकरी मऊ पडते. त्यामुळे वरून फिरवलेले पाणी किंचित सुकले की भाकरी उलटून घ्यायची आहे. आता हाय फ्लेमवरती गॅसची फ्लेम ठेवून भाकरीची उलटून घेतलेली बाजू तव्यावरच चांगली भाजून घेऊ. त्यानंतर भाकरीची दुसरी बाजू गॅसच्या आचेवरती व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. या ठिकाणी दोन्ही बाजूने भाजून घेतलेली भाकरी मी जाळीवरती ठेवून घेतली आहे. गरम भाकरी डब्यात ठेवून त्यावर झाकण लावले तर तिचा खरपूसपणा कमी होऊन ती मऊ पडते. तुम्ही भाकरी जाळीवर ठेवण्याऐवजी टोपलीत देखील ठेवू शकता. आता याच ज्वारीच्या भाकरीपासून भरली भाकरी कशी बनवायची ते पाहूयात. आता एका तडका पॅनमध्ये मी 1 tbsp तेल टाकून घेतले आहे. आता यामध्ये पाव टीस्पून मोहरी, मोहरी तडतडली की पाव टीस्पून जिरे, चिमूटभर हिंग टाकून गॅस बंद करून तडका पॅनमधील तेलात थोडी हळद टाकून हलवून हे सर्व मिश्रण एका डब्यात काढून घेऊ. आता JwarichiBhakri एका प्लेटमध्ये ठेवून तिचा पापुद्रा एका बाजूला बंद ठेवून बाकीचा पापुद्रा दोन्ही हाताने उघडवून घेऊ. सुरुवातीला भाकरीवरती चिंचेचा कोळ चमच्याने पसरून घेऊ. त्यानंतर लाल तिखट, कांदा लसूण मसाला, कांदा लसूण मसाल्याऐवजी तुम्ही या ठिकाणी गोडा मसाला देखील वापरू शकता. थोडा भाजलेला शेंगदाण्याचा कूट, थोडा सुक्या खोबऱ्याचा खीस, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, चिमूटभर मीठ, जिरे मोहरी हळदीची फोडणी चमच्याने टाकून घेऊ. तुम्ही पाहू शकता ही भाकरी किती टेम्पटिंग दिसत आहे. ही अशी भाकरी पाहून कोणाच्या बरी तोंडाला पाणी सुटणार नाही. आता ही भाकरी पाटावरती ठेवून बाजूचा पापुद्रा या भरलेल्या भाकरीवरती ठेवून सर्व बाजूने दाबून घेऊ. मी ही भाकरी पिझ्झा कटरने 4 भागात कट करून घेतली आहे. तुम्ही येथे चाकूचा देखील वापर करू शकता. तसेच तुम्ही या भाकरीचे तुमच्या आवडीप्रमाणे 6 किंवा 8 भाग देखील कट करून घेऊ शकता. मी यातील एक भाग तुम्हाला हातात घेऊन त्याचा पापुद्रा बाजूला करून दाखवते. पहा किती मस्त दिसत आहे. जेवढी ही भाकरी दिसायला मस्त दिसत आहे तेवढीच ती खाण्यासही एकदम चटपटीत लागते. तुम्हाला आवडत असेल तर या भाकरीला गरम असतानाच तुम्ही लोणी देखील लावू शकता. ही JwarichiBhakri तुम्ही झुणका, मेथीची कोरडी भाजी, वांग्याचे भरीत, काळ्या उडदाच्या डाळीचे घुटे व हिरव्या मिरचीचा खरडा यासोबत खाऊ शकता. तसेच ही ज्वारीची भरली भाकरी तुम्ही तशीच देखील खाऊ शकता. यामध्ये भरलेल्या चटपटीत सारणामुळे यासोबत भाजी, चटणी कशाचीही गरज पडत नाही. ही भाकरी लहान मुलेच काय सर्वजण आवडीने खातील. एकदा नक्की बनवून पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली जे लाईकचे बटन आहे ते तुम्ही प्रेस करा. अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.